आज आपण डाळ तांदूळ न भिजवता, पीठ न आंबवता अगदी झटपट डाळ तांदळाचाच dosa बनवतोय आणि यासोबत भाजी आणि चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर कधीही तुम्हाला यापुढे dosa खाण्याची इच्छा झाली की अगदी पटकन तुम्ही बनवून असा masala dosa खाऊ शकता. तर लगेच आता कसा बनवायचा ते आपण पाहूया. नमस्कार, Vaishalis Recipe सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. डाळ तांदूळ न भिजवता अगदी झटपट हा dosa करण्यासाठी 1 कप आपल्याला तांदूळ लागणार आहेत आणि पाव कप उडदाची डाळ. तर इथे मी हे रेशनचे तांदूळ घेतलेत, तुम्ही घरात जो रेग्युलर तांदूळ वापरता तो घेतला तरी चालेल. हे तांदूळ आता एका भांड्यात घालूया आणि याला 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर चांगलं चोळून धुवून घेऊया. आता डाळ पण याचप्रमाणे धुवून घ्यायची आहे. तर पाणी घालून व्यवस्थित मी आता हे दोन्ही धुवून घेतलंय. डाळ तांदूळ आपले धुवून झालेले आहेत. सुरुवातीला आपण हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर हे तांदूळ आणि डाळ आपल्याला भिजवत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, फक्त धुवून घ्यायचेत. आता मी इथे पाव चमचा मेथ्या पाण्यात धुवून घेतल्या आहेत, त्या पण घालूया आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून हे तांदूळ फिरून घ्यायचेत. आता हे तांदूळ मी अशा पद्धतीने थोडेसे जाडसर फिरून घेतलेत. इथे मी आता 1 कप दही घेतलंय, तर यातलं अर्धा कप दही या पिठामध्ये घालूया आणि अर्धा कप तसंच बाजूला ठेवायचंय. आणि परत मिक्सरमधून आता हे तांदूळ बारीक अगदी फिरून घ्यायचेत. तर शक्य तेवढं बारीक फिरवायचंय. छान असं पीठ तयार झालंय, तर एका भांड्यात काढून घेऊया. तर माझ्या हाताला थोडीशी खरखर लागतीये, इतपत मी हे बारीक केलंय. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात ही उडदाची डाळ घालूया. कधीही dosa खावासा वाटला की अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. डाळ मी आता थोडीशी फिरून घेतली आहे. यामध्ये जे अर्धा कप दही होतं ते घालायचंय आणि थोडंसं पाणी घालून ही डाळ पण मी आता वाटून घेतली आहे. तर छान याचं असं पीठ तयार झालंय, हे पण काढून घेऊया. डाळ मात्र आपल्याला एकदम शक्य तितकी बारीक काढायची आहे. आता जे मी 1 कप पाणी घेतलं होतं त्यातलं जवळपास अर्धा कप पाणी वापरलंय. 1 छोटा चमचा मीठ घालूया आणि 1 छोटा चमचा साखर घालायची आहे. तर साखर घातल्यामुळे डोस्याला खूप सुरेख असा रंग येतो. सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एक 3 ते 4 मिनिट याला चांगलं फेटून घ्यायचंय, म्हणजे हे पीठ व्यवस्थित फुलून येतं. हा आपण instant dosa बनवतोय, त्यामुळे असं फेटून घेणं गरजेचं आहे.
तर एक 4 ते 5 मिनिट हे पीठ मी फेटून घेतलंय, थोडंसं फुलून सुद्धा आलेलं आहे. यावर झाकण ठेवूया आणि एक आपली भाजी आणि चटणी होईपर्यंत हे पीठ असंच ठेवायचंय. आता भाजी करण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचाच जिरे घालायचेत. जिरे पण आता फुललेले आहेत, तर 1 चमचा उडदाची डाळ घालूया. थोडंसं या डाळीला परतून घ्यायचंय आणि हलकीशी तांबूस व्हायला सुरुवात झाली की 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. थोडासा 2 चिमूट हिंग, 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत, त्या घालून हे सगळं एकत्रित एक अर्धा मिनिटच परतून घेऊया. 2 लाल मिरच्या पण घातल्या आहेत, म्हणजे ही भाजी दिसायला एकदम छान दिसते आणि याचा तिखटपणा पण भाजीमध्ये छान उतरतो. एक कांदा मी उभा पातळ चिरून घेतला होता, तर हा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. फार याला तांबूस करायचं नाही, या भाजीसाठी आपल्याला कांदा हलकासाच परतून घ्यायचा आहे. कांदा आता थोडासा गुलाबी रंगावर परतून झालाय, तर पाव चमचा हळद घालूया. ही मिक्स करून घ्यायची आहे. आणि 2 बटाटे मी उकडून हाताने चुरून घेतले होते, ते घालायचेत. चवीनुसार मीठ घालून हे सगळं आता मिक्स करून घेऊया. तर बटाटे आपल्याला चिरून न घेता हाताने चुरून घ्यायचेत. व्यवस्थित आता सगळं मिक्स झालेलं आहे. चमच्याने असं दाबून दाबून मिक्स करायचं, म्हणजे या ज्या थोड्याशा मोठ्या फोडी किंवा मोठे तुकडे राहिले आहेत ते बारीक होतात. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, परतून घेतलं की 1 चमचाच मी यामध्ये पाणी घातलंय, म्हणजे ही भाजी फार कोरडी होत नाही, त्याला छान असा ओलसरपणा येतो. कोथिंबीर घालायची आहे आणि परत सगळं आता छान मिक्स करून घेऊया आणि एक 2 मिनिटच परतून घ्यायचंय, म्हणजे यामध्ये आपण जे सगळे जिन्नस घातलेत ते व्यवस्थित एकत्र होतात. तर चमच्याने दाबून दाबून मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर एकदम मस्त अशी खमंग बटाट्याची भाजी आपली तयार आहे, दिसायलाच खूप छान दिसतीये. आता चटणी करण्यासाठी मी अर्धा कप ओलं खोबरं घेतलंय, 1 टेबलस्पून डाळवं घालायचेत, 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालूया, मीठ घालायचंय आणि आता गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालून ही चटणी वाटून घेऊया. चटणीसाठी तुम्ही ओलं खोबरं नसेल तर सुक्कं खोबरं वापरू शकता आणि डाळवं नसतील तर शेंगदाणे घातले तरी काहीच हरकत नाही. तर चटणी आता इथे फिरून झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया. फोडणीसाठी मी तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये अगदी पाव चमचाच मोहरी घालायची आहे आणि थोडासा चिमूटभर हिंग घातलाय, थोड्याशा लाल मिरच्या पण घालायच्या आहेत. मिक्स करून आता ही फोडणी आपण चटणीवर घालूया. तर आपली डोस्यासोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा आता तयार आहे.
भाजी आणि चटणी करेपर्यंत इकडे पीठ पण चांगलं मुरलेलं आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आणि आता 1 टीस्पून मी इथे इनो घेतलं आहे, ते घालूया. इनो नसेल तर तुम्ही अर्धा चमचा सोडासुद्धा घालू शकता. यावरून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आता हे पीठ छान एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घेऊया. आज आपण हा instant dosa बनवतोय, म्हणजे अगदी लगेच dosa बनवणार आहोत, त्यामुळे मी इनो घातलंय. पण तुम्हाला इनो सोडा काही घालायचं नसेल तर हे पीठ असंच रात्रभर झाकून ठेवा, म्हणजे छान फर्मेंट होईल आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला याचे डोसे करता येतील. पीठ थोडंसं पातळच ठेवायचं, म्हणजे डोसे छान कुरकुरीत तयार होतात. तर आता पीठ आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे, लगेच डोसे बनवायचे. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता, तर आता चांगला गरम झालेला आहे. यावर थोडंसं तेल घालूया आणि नंतर ते टिश्यू पेपरने पुसून घ्यायचंय. आता पाण्याचा शिपका मारूया, म्हणजे जर तवा खूप गरम झालेला असेल तर त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं, तर याला तवा तयार करणं असं म्हणतात. यामुळे डोसे एकदम छान तयार होतात आणि त्याला रंग पण सुरेख येतो. तर आता आपला तवा पाहिजे तसा गरम झालेला आहे, यावर पीठ सोडायचंय आणि हलक्या हाताने चमच्याने ते पसरून घेऊया. तर तुम्हाला जेवढा पातळ dosa पाहिजे तेवढा तुम्ही पातळ हा बनवू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्यामध्ये ठेवायची आणि याला भाजून घ्यायचंय. कडेने तेल किंवा तूप सोडायचंय आणि व्यवस्थित भाजून झाला की मग काढून घ्यायचाय. दिसायलाच एकदम भारी दिसतोय, रंग पण खूप सुरेख आलाय. गरमागरम असे डोसे खायला एकदम कुरकुरीत लागतात. तर आणखी एक आपण बनवून घेऊया. पीठ सोडायचं आणि नंतर ते हलक्या हाताने फिरून घ्यायचं आणि तुम्हाला हा dosa पाहिजे तसा जाड पातळ ठेवता येईल. तर आता दुसरा dosa पण आपला छान भाजून झालेला आहे, काढून घेऊया. हा तिसरा dosa तुम्ही पाहू शकता, याला जाळी एकदम सुरेख पडली आहे, दिसायलाच खूप मस्त दिसतोय. तर आमच्या घरी असे थोडेसे जाडसर डोसे आवडतात. तर आता आपला dosa, भाजी आणि चटणी तयार आहे. कधीही dosa खायची इच्छा झाली की तुम्ही झटपट बनवून हा masala dosa खाऊ शकता. तर एकदा अशा पद्धतीने हा masala dosa अवश्य करून पहा, आमच्या घरी तरी सगळ्यांना प्रचंड आवडतो. आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.